परमेश्वर जो आहे आपल्या जीवनामध्ये अद्भुतरित्या आज तुम्हाला चालवलं. सुंदर आराधना झाली, क्वायर टीमने सुंदर आराधना केली. Praise the Lord. सुंदर स्तोत्र आलं. स्तोत्र देवाच्या कृपेने अद्भुत रीतीने बोलण्यासाठी भावाला त्या ठिकाणी परमेश्वराने सहाय्य केलं, त्यासाठी परमेश्वराला धन्यवाद. दाविदाची निवड. Praise the Lord. दाविदाला परमेश्वराने म्हटलं माझ्या मनासारखा राजा. Praise the Lord. दाविदाला परमेश्वराने म्हटलं माझ्या मनासारखा राजा. Praise the Lord. तो परमेश्वराच्या मनाच्या सारखा राजा बनलेला आहे. Praise the Lord. आज आपल्या जीवनामध्ये आपल्याला परमेश्वराच्या मनासारखं बनायचं आहे. Praise the Lord. आपल्याला परमेश्वराच्या मनासारखं बनायचं. आपल्याला आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जसं प्रभू येशू ख्रिस्त जीवन जगला त्या पद्धतीने आपल्याला जीवन जगायचं आहे. आपल्याला पाहायला मिळतं परमेश्वर देवाचं वचन सांगतं परमेश्वर आपल्याशी केलेला करार मोडत नाही. Praise the Lord. परमेश्वर त्याच्या मुखातून निघालेला शब्द बदलत नाही. दाविदाला त्याने शब्द दिला की तुझे राजासन मी कधी काढून घेणार नाही. आणि आपल्याला पाहायला मिळतं जो राजांचा राजा, तो प्रभूंचा प्रभू, ज्या राजाची ते लोक वाट पाहत होते इस्रायली लोक, त्यांचा राजा प्रभू येशू ख्रिस्त स्वतः प्रभू येशू दाविदाच्या वंशामध्ये पुढे चालून जन्म घेतो. Praise the Lord. आणि आजही ते राज्य कायम आहे आणि ते पूर्ण जगात पसरलेलं आहे. Praise the Lord. आणि आज आपल्याला पाहायला मिळतं प्रभू येशू ख्रिस्त हाच एकमेव मार्ग आहे. देवाचं वचन सांगतं, प्रभू येशू म्हणतो मार्ग सत्य आणि जीवन मीच आहे, माझ्याद्वारे आल्यापासून पित्याकडे कोणी पोहोचत. Praise the Lord. म्हणून तो एक मार्ग आहे आणि त्या मार्गाने चालण्यासाठी प्रभूने आपल्याला निवडलं. आज प्रभूच्या उपस्थित आहे, प्रभूने मला अडवलं नाही, जाऊ दे, हे युद्ध त्यांचं आहे. Praise the Lord. शैलेशला फोन केला, शैलेश त्या ठिकाणी परमेश्वराने त्याला देखील बिझी ठेवलं का, तो युद्धात ठेवलं. Praise the Lord. प्रत्येकाचं युद्ध आहे. Praise the Lord. आपण कोणी कोणाच्या बदल्यात आपण कुठली गोष्ट नाही पूर्ण करू शकत. Praise the Lord. माझ्या मी केलेल्या चुकांची शिक्षा मला आहे, मी केलेल्या चांगल्याच पारितोषिक मला आहे. आपण प्रत्येक जण, देवाचं वचन सांगतं, प्रत्येक जण आपला हिशोब देवाला देईल, इंडिव्हिज्युअल. Praise the Lord. म्हणून आपल्या प्रत्येकाचा लढा देखील जो आहे ना तो इंडिव्हिज्युअलच आहे. Praise the Lord. म्हणून परमेश्वराने त्या गोष्टी करण्यासाठी सहाय्य केलं. मागील दिवसामध्ये आपण पाहिलं, जर आपला लढा आहे, देवाचं वचन जर जेव्हा आपल्याला सांगतं, आपण जाऊया एफिसकरांस पत्र सहावा अध्याय आणि त्याचं दहा वचनापासून वाचा.
आता इतकेच सांगणे आहे की प्रभूमध्ये व त्याच्या पराक्रमाच्या शक्तीमध्ये सबळ व्हा. सैतानाच्या कुयुक्तीपुढे टिकावयास तुम्ही समर्थ असावे म्हणून देवाची संपूर्ण शस्त्र सामग्री धारण करा. कारण आपले युद्ध रक्त मांसाबरोबर नव्हे, तर सत्ता, अधिकार या अंधकारमय जगाचे अधिपती, आकाशातला दुरात्मा समूह याबरोबर आहे. यास्तव तुम्ही वाईट दिवशी विरोध करावयाला व सर्व काही केल्यावर टिकून राहावयाला समर्थ असावे म्हणून देवाची संपूर्ण शस्त्र सामग्री घ्या.
Praise the Lord. आपण युद्धामध्ये आहोत. Praise the Lord. आपण सर्वजण युद्धामध्ये आहोत. युद्ध कसल्याही प्रकारचं युद्ध असू शकतं. Praise the Lord. आज आपल्या जीवनामध्ये आपण जेव्हा परमेश्वरामध्ये चालतो, आज आपल्या जीवनामध्ये आपण आत्मिक जीवनामध्ये सरशी घेतो. बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही आत्मिक जीवनाच्या वाढीसाठी जाता त्यावेळी तुमच्या जीवनामध्ये अशा पद्धतीचे प्रलोभन येतात, त्यावेळी तुमच्या जीवनामध्ये अशा गोष्टी येतात ज्या कधी तुम्हाला तुम्ही त्याच्या पाठीमागे कदाचित पळत असाल. नोकरी असेल, ती नोकरी शोधण्यासाठी कदाचित तुम्ही पळत होते, तेव्हा तुम्हाला नोकरी मिळत नव्हती. पण जेव्हा तुम्ही प्रभूकडे वळाले, ते नोकरी तुमच्या पाठीमागे पळायला लागली. Praise the Lord. आणि काय त्या गोष्टी एक प्रलोभन आहे, कसंही करून तुम्हाला देवापासून अडवायचं आहे. Praise the Lord. कसंही करून तुम्हाला देवापासून दूर ठेवायचं आहे. या पद्धतीचे अनेक प्रकारचे युद्ध, आपण युद्ध परिस्थितीमध्ये आहोत. Praise the Lord. तुम्हाला माहिती आहे, सैनिक, एक सैनिक जो आहे, ज्यावेळेस एका सैनिकाचं चित्रण आपण पाहतो, तो सैनिक जो आहे सरावानी तयार केला जातो. Praise the Lord. त्याला प्रशिक्षण दिलं जातं, त्याला शिकवलं जातं, कुठल्याही क्लायमेटमध्ये राहणं त्याला शिकवलं जातं, कसल्याही परिस्थितीमध्ये राहणं त्याला शिकवलं जातं. भाकर आहे काय, भाकर नाही काय, तो कसा राहतो. एक सैनिक जो आहे त्याला वेगवेगळ्या टेरेन्स मध्ये, म्हणजे वेगवेगळ्या रोडमध्ये, वेगवेगळ्या वातावरणात राहणं शिकवलं जातं. डोंगराळ भागात, घाटे भागामध्ये, वाळवंटामध्ये, त्याला सुपीक ठिकाणी, त्याला काटेळ्या ठिकाणी, जंगली ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी त्याला राहणं शिकवलं जातं. Praise the Lord. आज आपल्या घरामध्ये पाल पाहिली तर आपण घाबरतो. Praise the Lord. झुरळ पाहिलं पळायला लागतो, अशी अवस्था आहे. परंतु एक सैनिक तसा नाही. Praise the Lord. सैनिक काय करतो? सैनिक साप, विंचू, झुरळ, पाल जे काय असो त्याला तुडवत चालतो. Praise the Lord. तुम्ही बघा, एक सैनिकाचा मी व्हिडिओ बघितला होता. सैनिकाने एक पाला पाचोळ्याचं आवरण अंगावर घेतलेलं आहे आणि जंगलात तो प्रोटेक्शन साठी बसलेला आहे. तिकडून साप आला, साप आला त्या पालापाचोळ्यामध्ये, त्याच्यामध्ये घुसला आणि तो बसलेला आहे तिथं, त्याला काहीच फरक पडत नाही. हा साप काय करेल माहिती नाही, पण तो बसलेला. नंतर त्या सापाचं जसं तो पुढे चालत गेला तसं तो निघून गेला. पण सैनिक स्तब्ध. Praise the Lord. सैनिक आहोत आपण. Praise the Lord. आपल्या जीवनामध्ये जिथं परमेश्वराने आपल्याला गप्प राहायला सांगितले तिथं राहायचंय. Praise the Lord. जिथं परमेश्वराने बोलायला सांगितलं तिथं बोलायचंय. जिथं परमेश्वराने आपल्याला विरोध करण्यास सांगितलं त्या गोष्टीचा विरोध करायचा आहे. Praise the Lord. आपण सैनिक आहोत. आपल्या जीवनामध्ये आपल्याला ज्या गोष्टी परमेश्वराला नाही आवडत त्या वर्ज्य करायच्या. Praise the Lord. आपण युद्धामध्ये आहोत. आपलं युद्ध आत्मिक युद्ध आहे. Praise the Lord. आपलं युद्ध भालेवरच्या तलवारी ढाल याचं युद्ध नाही. आपण मागील दिवसामध्ये पाहिलं शस्त्र सामग्री आपण पाहिली, ती वाचून घेऊ आज आपण, काय प्रॉब्लेम नाही, डबल वाचू. शस्त्र सामग्री पाहिली, शस्त्र सामग्री, आपली शस्त्र सामग्री तलवार, गुप्ती, ढाल, भाला, बर्ची असे नाहीये. आपली शस्त्र सामग्री आत्मिक आहे. Praise the Lord. आपलं युद्ध आत्मिक आहे, शस्त्र सामग्री देखील आत्मिक आहे. Praise the Lord. अनेकदा आपल्याला अनेक परिस्थितीशी सामना करावा लागणार आहे. आज मंडळीने, आज देवाने मला सांगितलं, मंडळीने या गोष्टीशी आजान असू नये. Praise the Lord. मंडळीने या गोष्टीची आजान असू नये, कारण जी गोष्ट मागील दिवसामध्ये मंडळीमध्ये घडली, Praise the Lord, अशा गोष्टी ज्या आहेत या क्षुल्लक आहेत. Praise the Lord. या गोष्टी क्षुल्लक आहेत, परंतु जेव्हा कोणासाठी या गोष्टी क्षुल्लक आहेत, त्या व्यक्तीसाठी जो प्रभूमध्ये स्ट्रॉंग रीतीने, सुदृढ रीतीने चालत आहे. Praise the Lord. उदाहरणार्थ घरामध्ये आता रविदादाच्या घरामध्ये चार लेकरं आहेत. Praise the Lord. पण बघा प्रत्येकाची इम्युनिटी पॉवर वेगवेगळी आहे. कदाचित संस्कार पटकन आजारी पडत असेल, नाजूक आहे. Praise the Lord. Ritesh जो आहे आजारीच पडत नसेल, है ना. सुप्रिया आहे, अजून नेहा आहे. या पद्धतीनं हे लेकरं वेगवेगळे, चार लेकरं चार पद्धतीचे. Praise the Lord. यांच्यामध्ये इम्युनिटी पॉवर, मी तुम्हाला सांगतो ना, जेव्हा जेव्हा या शरीराचं रूप पाहिलं जातं तेव्हा तेव्हा मला प्रत्येक वेळेस असं वाटतं की या शरीरामध्ये, या शरीराच्या द्वारे देखील प्रभू आपल्याशी काहीतरी बोलू पाहत आहे. जेव्हा या शरीराचं रूप पाहत असताना या शरीरामध्ये बघा इम्युनिटी पॉवर, मागील दिवसामध्ये जेव्हा आपण कोविडला सामोरे गेलो मागील काही वर्षापूर्वी दोन हजार एकोणीस वीस एकवीस या काळामध्ये हा शब्द याच्या अगोदर गाव खेड्यात किंवा तुरळकच लोकांना माहित होता. आता तुम्ही गेला ना तरी त्याला इम्युनिटी पॉवर, है ना? शब्द सरळ तोंडाच्या बाहेर निघतो. इम्युनिटी पॉवर काय? रोगप्रतिकारक शक्ती. रोगप्रतिकारक शक्ती एका व्यक्तीमध्ये जास्त असली तर त्याला जास्त रोग स्पर्श करतो का? नाही, रोग त्याला जास्त स्पर्श करत नाही. मग तो व्यक्ती कसा असतो? सुदृढ राहतो. त्याच पद्धतीनं आत्मिक इम्युनिटी सुद्धा आहे. Praise the Lord. आत्मिक शक्ती सुद्धा आहे. आपल्याला काय करणं गरजेचं आहे? ती आत्मिक शक्ती जी आहे ती संपादन करत आपल्याला चालणं गरजेचं आहे प्रियांनो. Praise the Lord. ती आत्मिक शक्ती जी आहे ती आपल्याला संपादन करायची आहे. त्या आत्मिक शक्ती घेऊन जे आहे आपल्याला प्रभूच्या उपस्थितीमध्ये चालायचं. Praise the Lord. आज ती इम्युनिटी, आत्मिक इम्युनिटी आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि ती इम्युनिटी कशाने येईल? आत्मिक इम्युनिटी, इम्युनिटी म्हणजे काय की ज्यावेळेस आपल्या बॉडीमधले सेल्स जे आहे, ज्यावेळेस बाहेरून आलेला व्हायरस जो आहे किंवा बाहेरून आलेला जे काही रोगजंतू आहे त्याला ज्यावेळेस तो शरीरामध्ये घुसू देत नाही, त्याला शरीरामध्ये घुसलेला असताना तो ज्यावेळेस त्यांच्याशी युद्ध करतो आणि त्यांचा बिमोड करतो किंवा नायनाट करतो, ती पॉवर म्हणजे इम्युनिटी पॉवर. Praise the Lord. तसंच आपल्या जीवनामध्ये, आपल्या आत्मिक जीवनामध्ये जी गोष्ट आपल्या आत्मिक जीवनाला खाणारी आहे, खच्चीकरण करणारी आहे, आपल्या आत्मिक जीवनाला नष्ट करणारी आहे, ती गोष्ट नष्ट करण्यासाठी आपल्यामध्ये आत्मिक इम्युनिटी असणं गरजेचं आहे. मागील दिवसामध्ये मी तुम्हाला नेहमी सांगत आहे, एखादं भांडण जेव्हा पेटतं ना, एखादा शब्द असतो, एखादा शब्द असतो तो ज्या व्यक्तीबद्दल बोललेला आहे किंवा त्या व्यक्तीबद्दल बोललेलाही नाही आहे, परंतु तो शब्द ज्यावेळेस तो व्यक्ती त्याला इग्नोर न करता, त्याला न टाळता, तो ज्यावेळेस त्या व्यक्ती त्या गोष्टीकडे जेव्हा फोकस करतो आणि जेव्हा त्या गोष्टीबद्दल तो बोलायला सुरुवात करतो, भांडणं पेटतात. Praise the Lord. तीच गोष्ट जर त्याने त्यावेळेस सोडली, ठीक आहे, काही हरकत नाही, सॉरी, खूप छोटे शब्द आहेत, तर काय होतं, पुढे होणारं मोठं भांडण त्या ठिकाणी रद्द होतं. Praise the Lord. पण त्या ठिकाणी छोटीशी गोष्ट जी आहे काय होतं, मोठा वाद उत्पन्न करतो. त्याच पद्धतीनं आत्मिक जीवनामध्ये छोट्याशा छोटी गोष्ट जी आहे, जे छोट्याशा छोटी गोष्ट जी आहे ती आपल्या इम्युनिटीला बर्स्ट करू शकते. बर्स्ट, बूस्ट नाही, बर्स्ट करू शकते. Praise the Lord. आपली आत्मिक इम्युनिटी नष्ट करू शकते. त्या आपली आत्मिक इम्युनिटी तिला नष्ट करण्यापासून त्या गोष्टीला वाचवायचं आहे. Praise the Lord. आज आपल्या जीवनामध्ये आपण युद्धामध्ये आहोत, आपणही सैनिक आहोत. Praise the Lord. ज्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं, जेव्हा आपण मागच्या हप्त्यात जे वचन पाहिलं ते वचन पुन्हा पाहू. दुसरे तीमथ्य चार अध्याय दोन वचन.
वचनाची घोषणा कर, सुवेळी अवेळी तयार राहा, सर्व प्रकारच्या सहनशीलतेने व शिक्षणाने दोष दाखीव, वाग्दंड कर व बोध कर.
Praise the Lord. या ठिकाणी म्हटलंय सुवेळी अवेळी तयार राहा. आता ही सुवेळ आणि अवेळ काय आहे? Praise the Lord. कोणाला तयार राहण्यासाठी सांगितलं जातं? कोणाला तयार करा? आपण लेकरांना सांगतो का तयारी करा रे? आपण लहान लेकरांना काय करतो? जवळ घेतो, हा, त्यांची तयारी करायला आपण घेऊन जातो. परंतु हे एका मॅच्युअर व्यक्तीबद्दल बोललं जाते ज्याला तयारी करणं समजतं. Praise the Lord. आज मंडळीला प्रभू सांगत आहे सुवेळी अवेळी तयार राहा. कसली वेळ आणि कसली सुवेळ. Praise the Lord. कसली वेळ येऊ शकते, सुवेळ आणि अवेळ. सुवेळ म्हणजे अशी परिस्थिती का ज्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय, आपल्याला ती सु म्हणजे चांगलं, सु म्हणजे चांगलं, सुगुण चांगला गुण. जेव्हा ती आनंदाची परिस्थिती आहे त्याही वेळेस आपल्याला तयार राहायचं. अवेळ म्हणजे वाईट वेळ, त्या वाईट प्रसंगासाठी आपल्याला तयार राहायचं. पण त्या दोन्ही प्रसंगामध्ये आपल्याला या गोष्टीमध्ये तयार राहायचंय, आपल्यामधील जो ख्रिस्त जो आहे, प्रेज the Lord, तो प्रदर्शित झाला पाहिजे, वाढला पाहिजे आणि आपल्यामधला ख्रिस्त जो आहे तो सेक्युअर राहिला पाहिजे. Praise the Lord. आपल्या जीवनामध्ये जो ख्रिस्ताचा स्वभाव जो आहे तो आपल्याला सांभाळायचा आहे. Praise the Lord. आपल्या जीवनामध्ये आपलं जे तारण जे आहे, प्रेज the Lord. शैलेशला मागील दिवसात प्रश्न विचारला, तारण झालंय का तुझं? पण मी प्रतिदिन आपलं तारण सांभाळत चालत आहे. माझं तारण झालंय पण मला ते तारण प्रतिदिन सांभाळायचं आहे. पण त्यांचा एकच उद्देश होता, तारण झालं का, तारण झालं का, झालं, मला सांभाळायचंय राजा ते. Praise the Lord. प्रति दिवशी आपला भार घेऊन माझ्या मागे ये, ते तारण सांभाळत यायचं आहे. Praise the Lord. तारण म्हणजे मजाक नाहीये. देवाची सेवकाई बऱ्याच वेळा आपल्याला काय वाटतं, मजाक वाटतं. Praise the Lord. देवाची सेवकाई संडेला जायचंय, पाळक म्हणतो बोलाय बसायचंय, गाणे गायचे, पाळक म्हणला हालेलुया करा, हालेलुया. पाळक म्हणला आता काय करा, हालेलुया झाला, आता स्वतः तुम्ही काय करा, डान्स करा, गाणे लागतील, मग नाचायचं. Praise the Lord. पाळक म्हणला सगळेजण गाणे गा, क्वायर टीम एकदम जोशने सांगते गाणे म्हणा, बस झालं. आणि पुन्हा ते सगळं आटोपलं की ये रे माझ्या मागल्या जे आहे ते सुरू. Praise the Lord. प्रियांनो, आत्मिक जीवन परमेश्वरामध्ये चालत असताना अनेक लोक जे आहे ही गोष्ट विसरतात. देवाचं वचन सांगतं की जो कोणी हे वचन ऐकून त्याप्रमाणे करत नाही त्याला पुष्कळ फटके मिळतील. Praise the Lord. Praise the Lord. परमेश्वर हा विधींचा परमेश्वर आहे. जेव्हा आपण जुन्या करारामध्ये जेव्हा पाहतो तेव्हा आपल्याला पाहायला मिळतं डोळ्याबद्दल, हाताबद्दल, व्यभिचाराबद्दल मृत्यूदंड. हालेलुया. अशा पद्धतीचा जुना करार जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतं.
जेव्हा आपण जुन्या करारामध्ये आज शौलाचं उदाहरण पाहिलं, शौलाच्या उदाहरणामध्ये पाहत असताना परमेश्वराने जो यज्ञ याजकाने करायला पाहिजे तो यज्ञ कोणी केलेला आहे? शौलाने केलेला आहे. ज्या अनुचित गोष्टी ज्या आहेत, ज्या परमेश्वराने नाही सांगितल्या, त्या गोष्टी शौल घेऊन आलेला आहे. अवज्ञा, या दोन्ही गोष्टीमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, अवज्ञा. आणि जेव्हा परमेश्वराची अवज्ञा त्याने केलेली आहे, आपल्याला काय पाहायला मिळतं? त्याला परमेश्वराने निवडलेलं असताना परमेश्वरानेच त्याला राजपदावरून झुगारून दिलाय. Praise the Lord. परमेश्वराने स्वतः त्याला राजपदावरून झुगारून दिला असं आपल्याला आपण देवाच्या वचनातून पाहिलं. त्याच वेळा आपल्याला समजतं जुना करार, प्रेज the Lord, हा नियमांचा करार आहे. Praise the Lord, नियमांचा करार आहे. नवीन कराराची स्थापना ज्यावेळेस परमेश्वराने केली प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे, प्रेज the Lord, आपण प्रार्थना करतो, ज्यावेळेस आपण आशीर्वाद घेतो, प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, देवजोबाप याची आणि पवित्र आत्म्याची सहभागिता. Praise the Lord. जुन्या करारामध्ये कृपा, आपल्याला कृपा हा शब्द वारंवार पाहायला मिळत नाही. परमेश्वराची कृपा जर का कोणावर झाली तर तो धन्य असं जुन्या करारामध्ये आहे. आणि नवीन करारामध्ये कृपा आपल्या सोबत चालत आहे. कृपा म्हणजे प्रभू येशू आपल्या सोबत चालत आहे. त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं की लोक परमेश्वराची वाट पाहत असत, परमेश्वराची शब्दाची वाट पाहत असत, परमेश्वर कधी भेटतो, कधी बोलतो, कधी दर्शन देतो, कधी कुठल्या गोष्टी करतो, या गोष्टीची वाट पाहत असत. आज परमेश्वर प्रभू येशूच्या सहाय्याने, पवित्र आत्म्याच्या सहाय्याने, त्याच्या दूतांच्या सहाय्याने कंटिन्यू आपल्या सोबत आहे. Praise the Lord. असं म्हणावं का आज आम्हाला किंमत नाही आहे? Praise the Lord. त्याने दिलेली सुटका, त्याने दिलेलं तारण, त्याने दिलेला वेळ, त्याने शिथिल केलेले त्याचे नियम, जे त्याने त्याचे नियम आपल्यासाठी शिथिल केले, त्याची आपल्याला किंमत नाहीये का? आपल्याला या गोष्टी माहिती आहे की देवाची अवज्ञा केल्याने आपल्याला फटके मिळतात. मग त्या गोष्टी आपण त्याचा परी बऱ्याच वेळा आपल्याला परीक्षा घेतो, आपण विषाची परीक्षा घेतो. जो परीक्षक असतो, जो लॅबमध्ये टेस्ट करतो, हा तुम्ही पाहिलं असेल अनेक वेळा त्या ठिकाणी तो स्वतःवरही टेस्ट करतो बऱ्याच गोष्टीचा. मग आपण अशा टेस्ट करतोय का आपल्या जीवनामध्ये? आपल्याला या गोष्टी पारखायच्या. जेव्हा जेव्हा आपण अशा पद्धतीनं करतो, जेव्हा पद्धतीनं, तेव्हा परमेश्वर काय करतो, वारंवार त्या गोष्टी जर आपल्या जीवनामध्ये होत असेल तर आपल्याला त्याचं शासन आहे प्रियांनो.
Praise the Lord. आणि मागील दिवसामध्ये पोरांशी बोलत असताना मी सांगत होतो, असे काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला इथे इथे पण त्याचं शासन मिळणार आहे. अशा बऱ्याच काही गोष्टी त्या आपण येत्या दिवसामध्ये बघू की त्याचं शासन तुरंत आपल्याला इथं आहे. आणि अशाही काही गोष्टी आहेत त्याचं शासन जे आहे आपल्याला सार्वकालिक शासन. अशाही काही गोष्टी आहेत मरणानंतर त्याचं शासन. Praise the Lord. आज आपल्या जीवनामध्ये आपल्याला बघायचं आहे प्रियानो, आपण देवाचे आहोत, आपण काय करत आहोत. जेव्हा देवाच्या वचनामध्ये या ठिकाणी प्रभू सुवेळी अवेळी तयार राहायचं, आपल्याला प्रत्येक प्रसंगासाठी आपल्याला तयार राहायचंय. Praise the Lord. जेव्हा बारकाईने चालत असताना माझा एक स्वभाव परमेश्वराने लावलाय, मी स्वतःचे गुण गात नाही, पण मला परमेश्वराने एक उदाहरण म्हणून तुमच्या समोर उभं केलेलं असताना म्हणून मी काही उदाहरणं सांगतो. मला बारीक बारीक गोष्ट पाहायची सवय, बारीक बारीक परिस्थितीमध्ये बारीक बारीक मुद्दे काढायची मला सवय आहे. आणि ही सवय आताची नाही, ही सवय पहिल्यापासून आहे. आणि जेव्हा आज मी प्रभूमध्ये चालत आहे, जेव्हा आज मी सेवेमध्ये चालत आहे, या बारीक बारीक गोष्टी मला सहाय्य करतात पापापासून वाचण्यासाठी. बारीक बारीक गोष्टी ज्या आपण कधी कधी चालत बोलत असताना बऱ्याच वेळा अनिर्वाच्य गोष्टी, म्हणजे ज्या गोष्टी आपल्या मुखातून निघाल्या नाही पाहिजे त्या निघायला लागतात. Praise the Lord. Praise the Lord. आणि त्यावेळेस आपल्याला काय करणं गरजेचं आहे, आपल्याला सेल्फ कंट्रोल, जो इंद्रिय दमन हा जो पार्ट जो आहे, नऊ फळांपैकी का बरं ते इंद्रिय दमन शेवटी आलं असेल? किती फळं आहेत आत्मिक जीवनात? नऊ. त्या नऊ फळांमध्ये कुठलं कुठलं फळ आहे आपण रिपीट करू. कुठलं कुठलं फळ आहे? प्रीती, आनंद, सगळेजण म्हणूया, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता, इंद्रिय दमन. सगळ्यात शेवटी इंद्रिय दमन आलाय. पहिले सुरुवात प्रीतीने केली, ती सगळ्यात सुरुवात जी आहे पहिले प्रीतीने केली. प्रीती परमेश्वराची जी प्रीती जी आहे ती त्या ठिकाणी त्याने सुरुवात केलेली आहे. Praise the Lord. परमेश्वराची प्रीती. Praise the Lord. आणि इंद्रिय दमन, परमेश्वराने प्रीती केली, तुमच्यावर जबाबदारी दिली, आता पुढच्या जबाबदारी आपल्या. Praise the Lord. आणि त्यामुळे सगळ्यात मोठी जबाबदारी म्हणजे ती इंद्रिय दमनाची जबाबदारी आहे. जेव्हा बारीक बारीक गोष्टी जेव्हा आपण पाहतो त्या गोष्टीमध्ये आपल्याला काय करणं गरजेचं आहे, ज्या गोष्टी आपल्याला ख्रिस्तामधून त्या क्षणाला, जेव्हा जेव्हा रोमकरांस पत्र आठवा अध्याय पहिलं वचन आपण वाचूया,
यावरून जे आता ख्रिस्त येशूमध्ये आहे त्यांस आता दंडाज्ञा नाही.
जे आता ख्रिस्त येशूमध्ये आहेत त्यांना दंडाज्ञा. म्हणजे आपल्याला, मी काल प्रभूमध्ये होतो का? Praise the Lord. मी उद्या प्रभूमध्ये असेल का? मी आता एक क्षणापूर्वी प्रभूमध्ये कदाचित होतो. पेत्राबद्दल आपल्याला पाहायला मिळतं, पेत्रांना प्रभूने विचार, जेव्हा शिष्यांना विचारतो मला कोण म्हणून म्हणतात, तर पेत्राने उत्तर दिलं तुम्ही जिवंत. त्या ठिकाणी आपण वाचूया, पेत्राने ज्यावेळेस उत्तर दिलेलं आहे तो शास्त्र काढा आणि वाचा. पेत्राने काय म्हटलं? तू जिवंत देवाचा ख्रिस्त आहेस. Praise the Lord. पुन्हा सापडलं तर वाचा ते. Praise the Lord. ठीक आहे, असू द्या. त्या ठिकाणी पेत्र काय म्हणतो? तू जिवंत देवाचा ख्रिस्त आहेस. म्हणजे ज्यावेळी तो बोलतो तेव्हा प्रभू काय म्हणतो? पेत्राची वाहवा करून म्हणतो, परमेश्वराने तुला प्रगट केलंय. आणि पुढच्या वेळेस ज्यावेळी प्रभू म्हणत आहे की मला वधस्तंभावर जायचं, तर तुला असं नो, प्रभू त्याला धमकावतो आणि म्हणतो तू माझ्या आत्म्या देवाच्या आत्म्याच्या विरोधात बोलतोस काय? Praise the Lord. देवाच्या वचनाच्या विरोधात जायला भाग पाडतोस काय? Praise the Lord. या गोष्टी जेव्हा आपल्याला पाहायला मिळते, एकीकडे तो लगेच देवात आहे, एकीकडे देवात नाही. Praise the Lord. किती किती कशा गोष्टी आहेत या, तेव्हा आपल्याला आपल्या जीवनामध्ये बारकाईनं पाहत चालायचं आहे. Praise the Lord. एखादा व्यक्ती बघा ना तुम्ही, एखादा जर तुम्हाला वाटत असेल पाळक साहेब खूप अति सांगताय, पाळक साहेब सांगताय मग आता का माणसाने जगायचं का मारायचं? That is the question. मग आता काय करायचं? हे नका करू, ते नका करू, असं नका करू, तसं नका करू. डायबिटीज झालेल्या व्यक्तीला विचारा. Praise the Lord. किती केलं तर गोड खातो का बघा. Praise the Lord. एखाद्याला अलर्जी एखाद्या गोष्टीची बघा, ती अलर्जी असलेली गोष्ट त्याला देऊन बघ, खाना खाना खाना, एक लाख रुपये देतो काय खाईल का? नाही खाणार, कारण त्याला माहिती मला या गोष्टीची अलर्जी आहे. अहो आत्मिक जीवनाला पापाची अलर्जी हो. Praise the Lord. Praise the Lord. आत्मिक जीवनाला ही कधी समजणार आहे तुम्ही? कारण जेव्हा तुमच्या जीवनामध्ये ती गोष्ट येते तेव्हा ख्रिस्त बाहेर जातो. Praise the Lord. Praise the Lord. घरात उंदीर मेला, नाही कळलं तुम्हाला? घरात उंदीर मेला, दोन तीन दिवस झाले, काय येतो? मला वाटतं अशा वातावरणात सगळे जेवायला बसतील खूप छानपणे. अशा वातावरणात तुमच्या पुढे तुमच्या आवडतीचा पदार्थ बिर्याणी वाढला तरी जेवताल का? पहिले काय करतात? साफ करतात. आणि बाकीचे साफ करत असताना कोणीतरी आई वडील कोणीतरी ते साफ करतात, बाकीचे पुढे पडतात. यस, ज्या वेळेस आपल्या आत्मिक जीवनामध्ये पाप ही गोष्ट शिरते, मग छोटा असू द्या मोठा असू द्या, त्यावेळेस काय होतं, आपल्या जीवनामधून ख्रिस्त बाहेर होतो.
Praise the Lord. And it is our own responsibility to clean our heart. Praise the Lord. आपलं हृदय क्लीन करणं ही आपली स्वतःची जबाबदारी आहे. Praise the Lord. देवा देवाच्या वचनात पाहायला मिळतं, ख्रिस्त जो आहे त्याने कुठलीही गोष्ट लोकांवर लादलेली नाही. मागील हप्त्यात आपण पाहिलं की तलवारीच्या टोकावर त्याने साम्राज्य नाही उभं केलं, करू शकत होता. आजपर्यंत जेही साम्राज्य आपण पाहिलं ते तलवारीच्या टोकावर लोकांना बळजबरी जबर जबरदस्ती करून ह्या राज्यावर ताबा घ्या, त्या राज्यावर ताबा घ्या, यांच्यावर या गोष्टी लादा, त्या गोष्टी लादा. आज जेही साम्राज्य तलवारीच्या टोकावर उभे राहिले ते नष्ट झाले. Praise the Lord. पण प्रभूने त्याच्या कृपेने, देवाच्या प्रीतीने त्याचं राज्य उभं केलंय. Praise the Lord. आणि ते राज्य सार्वकालिक आहे, जे आज तुमच्या आणि माझ्यामध्ये. आज आपल्याला काय करणं गरजेचं आहे? ते राज्य जे आहे आपल्याला सांभाळणं गरजेचं आहे. Praise the Lord. त्या गोष्टी ज्या आहे आपल्याला ख्रिस्तामध्ये सांभाळणं खूप गरजेचं आहे. Praise the Lord.